नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी माहिती मराठीमध्ये. अण्णाभाऊ साठे हे थोर मराठी साहित्यिक व लेखक होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव तर आईचे नाव वालुबाई असे होते. गरिबी, जातीव्यवस्था व भेदभावामुळे अण्णाभाऊंना शिक्षण घेता आले नाही. फक्त 1.5 दिवसातच त्यांनी शाळा सोडली. त्यामुळे पुढे त्यांना जीवन जगण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. अण्णाभाऊ साठे हे निरक्षर असूनही पुढे त्यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, पोवाडे आणि लावण्या लिहून मराठी साहित्यात आपले मानाचे स्थान निर्माण केले. त्यांनी आपल्या लेखनातून दलित व कष्टकऱ्यांच्या वेदनांना वाचा फोडली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या शाहिरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ तसेच गोवा मुक्तीसंग्राम अशा महत्त्वाच्या चळवळींमध्ये आपले योगदान दिले. अण्णाभाऊ साठे यांच्या माझी मैना गावावर राहिली व मुंबईची लावणी या अत्यंत लोकप्रिय अशा लावण्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचे चरित्र पोवाड्यातून रशियात जाऊन गाणारे ते पहिले भारतीय होते. त्यांच्या फकीरा या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. शेवटी 18 जुलै 1969 रोजी अण्णाभाऊ साठे यांचे निधन झाले. त्यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देते. अशा प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.